आजचा पेन्शन छत्री मोर्चा हा राज्य कार्यकारिणीने आदेश दिला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण आंदोलन करायचं. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पासून जे लागलेले कर्मचारी आहे, तो कुठल्याही विभागातला असो, कुठल्याही केटरचा असो, त्याची एकोणीसशे ब्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशी जुनी पेन्शन बंद करण्यात आली आहे. शासनाने आम्हाला D C P S, N P S, आता जी पी एस अशा नवीन योजना आणत आहेत, परंतु आमची प्रमुख मागणी की आम्हाला एकोणीसशे ब्याऐंशी एकोणीसशे चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन पाहिजे, त्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
कुठून कसा मोर्चा होता, कसा?
आमचा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालय श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानपासून तर जिल्हाधिकारी कार्यालय जळगावपर्यंत होता आणि आमच्या मोर्चाने सर्व विभागाचे कर्मचारी, कारण सर्वांची पेन्शन बंद असल्यामुळे सर्व समावेशक असा मोर्चा होता.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या अंतर्गत आम्ही सर्वांनी जिल्हा परिषद सर्व निमशासकीय शासकीय कर्मचाऱ्यांनी एकत्र मिळून छत्री आंदोलन हे उभारलेलं आहे. कारण आम्हाला जुनी पेन्शन ही पाहिजे आहे. जुनी पेन्शन केंद्र शासन असं म्हणतं की बुवा आता आम्ही लाडक्या बहीण योजना काढताय, सगळ्या बहिणींना केंद्र शासन सगळ्या महिला वर्गांना जे आहे सर्वसामान्य स्त्री असो का कोणी गरीब असो त्यांना सगळ्यांना योजना चालू करत आहे. तर आम्ही के आम्ही सुद्धा एक शासकीय महिला आहेत, तर त्या आपण सुद्धा लाडकी बहीण म्हणूनच केंद्र शासनाने आमचा विचार करावा आणि जुनी पेन्शन आम्हाला मिळावी आणि द्यावी. कारण मंत्रालयामध्ये केंद्रीय मंत्रालयामध्ये सुद्धा खासदार ह्या आपल्या लाडक्या बहिणीच आहेत आणि केंद्र राष्ट्रपती सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीच आहेत. तर केंद्र शासन जर लाडक्या बहिणीचा एवढा विचार करत असेल तर आमच्या शासकीय आणि निमशासकीय महिला वर्ग आहेत त्यांचा का नाही विचार करत आहे? तर.